श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे, तारक मंत्राचे फायदे, तारक मंत्राचे तीर्थ बनवण्याची पद्धत पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. प्रथम आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसावे. देवासमोर दिवा लावून घ्यावा. एक अगरबत्ती लावावी. नंतर एका पेल्यात पाणी भरून घ्यावे. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा. सेवा होईपर्यंत हात पेल्यावरून काढू नये. हात पाण्यावर ठेवून 1 किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर देवासमोरील अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला आणि गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा ते पेल्यातील पाण्यात टाकावी. अशा प्रकारे तारक तीर्थ तयार होते. हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. आता आपण तारक मंत्राचे फायदे पाहूया. मनातील भीती नष्ट होते. सर्व कामे पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. मृत्यूचे भय नष्ट होते. संकटातून सुटका होते. श्री स्वामी समर्थांवरील विश्वास वाढतो. श्री स्वामी महाराजांची कृपा सदैव राहते. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्याबरोबर आहेत असे वाटते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाची प्रचिती येते. ही सेवा सतत 43 दिवस केल्यानंतर खूप चांगले आपल्याला रिझल्ट्स भेटतात. तुम्हाला वेळोवेळी प्रचिती येत राहते. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे त्याची पद्धत व फायदे पाहिले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. श्री स्वामी समर्थ.